हे इकडे बघ ना, इकडून का ते ऊन यायला पाहिजे ना. हे हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमची malabai म्हणजे स्नेहा आणि आज माझ्यासोबत आहे हॅशटॅग आपला माणूस म्हणजेच अनिकेत बोके. आज आम्ही चाललो, कुठे चाललो आपण?
आज म्हणजे मी रोजच तर राहतो त्याच्यासोबत.
तर <laughs> ते रोज माहिती जाऊ दे, आज आपण कुठे चाललो?
बाय. पहिले तर आपण लाखनवाडी चाललो.
पहिले आम्ही लाखनवाडी चाललो, म्हणजे लाखनवाडीच्या रस्त्यानं चाललो म्हणून पहिले लाखनवाडी चाललो, नाही तर आम्ही जसं Shirajgaon चाललो ना, Shirajgaon आहे ना की करजगाव?
Shirajgaon करजगाव.
शिरजगावला चाललो प्रॉपर, कारण की तिथं जे कार्तिक देवाचं जे आहे ते पण <laughs> हा हा
कार्तिक मंदिर. हो बकाले, कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी तिथं खूप मोठं म्हणजे राहते. तर तो कार्तिक पौर्णिमाच्या दिवशी न ठेवता आज ठेवला आहे 8 तारखेला आणि तिथं 21 बँड पार्ट्या आलेल्या आहेत आणि नचनिया पण आलेल्या आहेत.
न हे कोणी सांगितलं तुला?
हे नचनिया पाहिले मी चाललो.
<laughs> आणि तिथं खरंच गाईस पोरी पण येणार आहे.
<laughs>
तर हा फक्त पोरी पाले आलाय, याचा मी कुटाणा करीन, डोंट वरी. पण खरंच तिथं पोरीगिरी आणि 19 बँड पार्टी आणि हे सगळं याला मीच सांगितलेलं आहे.
बघायला देते होय, ऐकत नाही होतं इथं.
हा हा चल खोटाड्या, मी सगळी इन्फॉर्मेशन काढली, कारण की तिथं माझ्या सगळे ओळखीचे आहेत, तर मी इन्फॉर्मेशन काढून यायला सांगितलं आणि हा इथं डिटॉक्स सांगून राहिला तुम्हाला. ठीक आहे, तर आता आम्ही चाललो. तुम्हाला गुणवंत महाराजाचं मंदिरही दाखवतो लाखनवाडीचं, जे नाही आले ते बिंदास्त या बघा व्हिडिओ कसा काय आहे तर. आणि आज तिथचा माऊली दाखवतो, तर चला आपण बघू. हे इथं आहे गुणवंत महाराजांची झोपडी,
झोपासाठी येत होते, म्हणजे आराम करण्यासाठी. आणि गुणाच्या बाबाची मूर्ती पण तिथं तशीच आहे, म्हणजे झोपलेली.
झोपलेली मूर्ती लाखनवाडीमध्ये आलाय. हे तुम्हाला आल्याबरोबर तिथं गेट दिसणारच.
तर गुणवंत बाबाचे जे श्रीराम मामा होते, म्हणजे त्यांचे जे मामा होते ते मामाच्या इथं राहत होते, तेव्हा ते त्यांचं जे गाव लाखनवाडी आणि त्यांची समाधी सुद्धा इथंच आहे, म्हणजे आपल्या लाखनवाडी.
ते सगळे मंदिर मंदिर मंदिर, सॉरी दुकान आहेत सगळे. हे आहे आपलं गुणवंत महाराजाचं मंदिर. आता मी आतमध्ये जात नाहीये.
तेव्हा गुणवंत बाबा जिवंत होते तेव्हा लोक त्यांना गोटे मारत होते, गोटे मारत होते. विचार करा, गोटे मारत होते तेव्हा. पण आता गुणवंत बाबाले लोक दुरून दुरून पाया पडायसाठी येतात. तुम्ही विचार करा, म्हणजे एक संत जिवंत असताना तेव्हा झालेल्या गोष्टी आणि म्हणजे विलंब झाल्यानंतरच्या गोष्टी म्हणजे किती.
आपण फायनली पोहोचलोय गावात. अरे बाबा, माऊल दिसून आला. आपण तिकडे बाजार. हा बा, हा घ्यायला आला आम्हाला. फायनली आम्ही पोहोचलो गावात आणि गावात पोहोचल्याबरोबर कुठून डीजेचा आवाज येऊन राहिला, कुठून बँडचा आवाज येऊन राहिला, काही समजून नाही राहिलं तर कुठून काय चालू आहे तर. आणि सगळ्यात पहिले तर आम्हाला हे जेवणाची सोय दिसली. किती लोकांचा स्वयंपाक चालू होता, काही अंदाजच नाही लावू शकलो. आम्ही एका जागेनं उभं राहतो, म्हटलं चला थोडीशी रॅली गेली फिरून घ्यावं. तर ह्या काका तर असे नाचून राहिले ते बा की जसा काही याला करंटच लागला. आणि यांना मागून असा धप्पा गेला की मी एकदमच भेली की कोण होय रे बा.
खरंच ना, मले तर असं वाटते बाई, एन्जॉय करायच्या मामल्यात तर Shirajgaon कसबाच अशीन. हा एवढा खतरनाक माहोल असतो त्या गावात. मी आतापर्यंत नावच ऐकलं होतं, पण मी आज हे सगळं डोळ्यांनी पाहून घेतलं. अन अरे बापरे, इथं एवढ्या बँड पार्ट्या होत्या. मला असं वाटलं का गावात गेल्यावर पाच सहा बँड पार्ट्या दिसन, पण नाही, इथं तर तब्बल 19 बँड पार्ट्या आणि पाच सहा डीजे होते.
अब एक ही नारा।
आणि हा होता सर्वात जास्त मला आवडलेला थीम, जो की होता लव जिहाद. मी तुम्हाला नेहमी म्हणतो की मले माझ्या प्रेमाचे लोक भेटल्याशिवाय राहत नाही, तसे हे दोन दादा होते. आणि मले तर हा एवढा माहोल वाटून राहिला होता, कारण की यानं नवीन काय केलं, या छत्रीले बांधले झुंबर आणि बम गोल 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 फिरून राहिले. आणि यायली पण मला एवढी नाचायची इच्छा होत आहे की काही विचारू नका. आणि अनिकेत इथं मस्त माकडासारखा बसला आणि तो बा कसं तोंड लपून राहिला, काऊन लपून राहिला, कारण की त्याच्या मागं बसल्या होत्या पोरी. आणि इथं गर्दी तेवढी खतरनाक होती का पुरं मायले लेकरू भारी. आता ही तर धक्काबुक्की तुम्ही पाहू शकता. आणि अशा धक्काबुक्की तिथं भांडण लय झाले बरं. ह्या माणसाचा डान्स सुरुवात टू एंडपर्यंत तसाचा तसाच होता. काय जोशनं नाचून राहिला. यानं पॅक तर लावलेच होते म्हणा एक दोन पॅक, पण ठीक आहे, असो, सगळेच लावतात, त्याच्यात काही विषय नाही. ह्या कार्टून ह्या माणसाला काऊन एवढं दणदण मारू राहिला याचं काही समजलं नाही बा आम्हाला, कारण की निरा झापडा झापडा दिला नाही यानं. पण जाऊ द्या, असो, यानं एंटरटेन तर भयंकरच केलं.
कहा था ना, थोड़ी देर की खामोशी है, फिर गानों में शोर होगा और आने वाला दौर अपने निकुंज भाऊ पाटिल का ही होगा शहर में.
तर फायनली इंटरेस्टिंग पार्ट आला आहे, म्हणजे ह्या बायाले पाहायचा. आता या बाया आहे की तृतीयपंथी मले तर हे माहीत नाही, पण ह्या बायाले पाहून हे अनेकाचे रिॲक्शन पहा.